करोडो रुपयाच्या जमिनी, महागड्या गाड्या, आलिशान फ्लॅट, पुण्यासारख्या महागड्या शहरामध्ये मोठे आणि प्रशस्त कार्यालय आणि इतर काही बरीच संपत्ती. एकेकाळी गोपीनाथ मुंडेंच्या घरी एकेकाळी गोपीनाथ मुंडेचा घरगडी असणारा walmik karad तर आजच्या घडीला हजारो कोटीचा मालक झालेला वाल्मिक अण्णा. वाल्मिक कराडची बरीचशी संपत्ती स्वतःच्याच परिवारामधील नातेवाईकांच्या नावावरती आहे. याशिवाय धनंजय मुंडेबरोबर अनेक ठिकाणी प्रॉपर्टीमध्ये भागीदारी असल्याचं देखील स्पष्ट झालंय. यामुळे वाल्मिक कराडवरती ईडीची सुई देखील आली आहे. आणि याच वाल्मिक कराडची चौकशी करत असताना ज्योती जाधव या महिलेची देखील कसून चौकशी केली आणि या महिलेच्या नावावरती पुण्यामध्ये करोडोची प्रॉपर्टी सापडली. ज्योती जाधव या महिलेच्या नावावरती पुण्यामधील संपत्ती ऐकून आपल्यालाही धक्का बसेल. याशिवाय ज्योती जाधव यांचा वाल्मिक कराडबरोबर नेमकं काय संबंध आहे, चला सविस्तर पाहू. सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर walmik karad फरार होता. तेव्हा त्याची माहिती घेण्यासाठी दीडशेपेक्षा जास्त लोकांची C B I, S I T पथक आणि पोलिसांनी त्यांची चौकशी केली. या चौकशी दरम्यान दोन महिलांची चांगली चर्चा रंगली होती. एक म्हणजे संध्या सोनवणे, ज्या नगर जिल्ह्यातील जामखेडच्या रहिवासी असून त्या अजित पवार राष्ट्रवादी गटामधील तालुका अध्यक्ष देखील आहेत. आणि दुसरी महिला म्हणजे ज्योती मंगल जाधव. ज्या दिवशी तिला सी आय डीने चौकशीसाठी बोलवलं होतं तेव्हा ती स्वतःच्या गाडीमधून आली होती. तोंडावरती स्कार्फ बांधून सी आय डीच्या ऑफिसमध्ये गेली तेव्हा तिचा हा फोटो viral झाला आणि तेव्हापासून लोकांना प्रश्न पडला, walmik karad फरार आहे, मग ज्योती जाधवची चौकशी का केली गेली? सी आय डी पथकाने एकदा नाही तर दोनदा ज्योती जाधव या महिलेची चौकशी केली. त्याच दरम्यान सरपंच santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांना जेव्हा विचारलं वाल्मिक कराडच्या चौकशीसाठी ज्योती जाधव या महिलेला का बोलवलं, तेव्हा धनंजय देशमुखनी सांगितलं, ज्योती जाधव या वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नी आहेत. त्याच्या काही दिवसाअगोदर पुण्यामध्ये santosh deshmukh यांना न्याय मिळण्यासाठी जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता आणि याच मोर्चामध्ये सुरेश धस यांनी पूर्ण पुरावे दाखवले होते. वाल्मिक कराडची कोट्यावधी प्रॉपर्टी आहे. पुण्यामधील हाय प्रोफाईल एरिया समजल्या जाणाऱ्या मगरपट्टा आणि एस सी रोडवरती वाल्मिक कराडची एकशे पंधरा कोटी रुपयाची संपत्ती असल्याचं सुरेश धसांनी सांगितलं होतं. पुण्यातील मगरपट्टा भागामध्ये वाल्मिक कराडने त्यांच्या ड्रायव्हरच्या नावावरती संपूर्ण फ्लोअरच बुक केलेला आहे. अमनोरा पार्क मगरपट्टा या ठिकाणी एका फ्लॅटची किंमत एक कोटी असल्याचं सांगितलं जातंय आणि याच ठिकाणी एका फ्लोअरची किंमत पंच्याहत्तर कोटी रुपये इतकी आहे आणि हाच फ्लोअर वाल्मिक कराडने त्यांच्या ड्रायव्हरच्या नावावरती केलेला आहे. walmik karad यांच्या दुसऱ्या पत्नी ज्योती जाधव या मूळच्या अहिल्यानगर येथील रहिवासी, पण त्या सध्या पुण्यामध्येच राहतात. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर walmik karad त्याच्या दुसऱ्या दिवशी फरार झाला होता. त्यावेळेस पंधरा दिवस पुण्यामध्ये walmik karad Jyoti Jadhav या दुसऱ्या पत्नीच्या फ्लॅटवरती पंधरा दिवस थांबला होता. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजसमोर म्हणजेच एफ सी रोडवरती एक भली मोठी कॉर्पोरेट बिल्डिंग असून याच बिल्डिंगमध्ये तीन आलिशान ऑफिस खरेदी केल्याची कागदपत्रे सोशल मीडियावरती जोरदार viral झाले. याच बिल्डिंगच्या सहाव्या मजल्यावरती सहाशे अकरा नंबरचं ऑफिस असून त्या ऑफिसची जागा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसेच याच फ्लोअरला आणखीन एक ऑफिस असून त्याला देखील बाल्कनीची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था देण्यात आली आहे. एफ सी रोडवरती मोक्याच्या ठिकाणी असणाऱ्या या कॉर्पोरेट बिल्डिंगमध्ये एका ऑफिसची किंमत जवळजवळ करोडच्या घरामध्ये आहे. या इमारतीचे काम नमन डेव्हलपर्सने केले असून या नमन डेव्हलपरचे दोन भागीदार अर्थात दोन बिल्डर आहेत. तसेच ज्योती जाधवपासून वाल्मिक कराडला दोन मुलं असून त्यांच्या नावावर देखील काही संपत्ती खरेदी केल्याचा दावा केला जातोय. याशिवाय वाल्मिक कराडच्या स्वतःच्या नावावरती आणि त्यांच्या पहिल्या पत्नी मंजुली कराड यांच्या नावावरती पिंपरी चिंचवडमध्ये दोन आलिशान फ्लॅट असल्याचं समोर आलं होतं. त्यामुळेच तर कोर्टामध्ये सरकारी वकील, एस आय टी पथक, सी I D पथकांनी वाल्मिक कराडची आणखीन चौदा दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती, जेणेकरून वाल्मिक कराडची भारताबाहेर किती संपत्ती आहे याची देखील चौकशी केली जाईल. एखाद्या व्यक्तीच्या नावावरती दहापेक्षा बँकेमध्ये अकाउंट असलं तर त्याच्या घरी इन्कम टॅक्स ऑफिसर येतात. पण या ठिकाणी सुरेश धसांनी सांगितलं होतं, वाल्मिक कराडनी त्याचे मित्र, नातेवाईक यांचे सर्वांचे मिळून शंभरपेक्षा जास्त लोकांचे बँक अकाउंट उघडले होते आणि त्या सर्व बँक अकाउंटमध्ये करोडोची संपत्ती आहे. तरी देखील या अकाउंटवरती ईडीची चौकशी कधी झाली नाही. जेव्हा सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली आणि पवनचक्की खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडवरती गुन्हा दाखल करण्यात आला, तेव्हा मात्र वाल्मिक कराडच्या प्रॉपर्टीबद्दल चर्चा व्हायला लागली. आता तर वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केलाय, तर यामध्ये वाल्मिक कराडवरती ईडीची चौकशी लावली तर वाल्मिक कराडची आणखीन बरीचशी संपत्ती बाहेर येईल. पण कदाचित तसं होणार नाही, कारण की पूर्णपणे वाल्मिक कराडला वाचवलं जातंय. तो वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड एखाद्या पीडित कुटुंबाला घरात घुसून बंदुकीचा धाक दाखवून धमकवतो, त्या मुलाकडे बंदूक आली कुठून असं वाल्मिक कराड यांच्या आई किंवा पत्नीने मुलाला कधी विचारलं नाही. वाल्मिक कराडवरती जेव्हा मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केला तेव्हा त्यांच्या समर्थनासाठी त्यांच्या पत्नी, आई दोन्हीही पोलीस स्टेशन समोर आल्या. मात्र त्यांचे दोन्ही मुलं त्या ठिकाणी आले नाही, कोणत्याही कॅमेऱ्यासमोर किंवा मीडियासमोर आले नाहीत, कारण की सुशील कराडवरती अगोदरच एक गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांच्या पत्नी आणि आई म्हणतात त्यांच्या वाल्मिक कराडवरती खोटे आरोप लावण्यात आले, त्यांना जाणून बुजून फसवलं गेलंय. पण गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम म्हणून काम करणारे वाल्मिक कराड आज एक हजार पाचशे कोटी रुपयाचे मालक कसं काय झाले, याचं उत्तर त्यांच्या आई किंवा पत्नीने दिलेलं नाही.